आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काऊंटर केला. पोलीस आणि राज्य सरकारची योग्य भूमिका, जनतेतून प्रतिक्रिया. बदलापूर लहान बालकांवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काऊंटर केल्याने पोलीस आणि राज्य सरकारने योग्य भूमिका घेतली असून त्या चिमुकल्या लहान बालिकेला न्याय दिला अशी प्रतिक्रिया जनतेतून येत आहे. महिला अत्याचारात अशा घटना परत घडू नयेत यासाठी नराधमांवर जबरदस्त वचक बसण्यासाठी पोलीस दलाने योग्य निर्णय घेतला आहे. महिला अत्याचाराबद्दल संवेदनशील असलेले महायुती सरकार पुन्हा राज्यात यावं अशी प्रतिक्रिया महिलांनी दिलेल्या आहेत.
बदलापूरला जी घटना घडली, लहान मुलीवर अत्याचार झाला, अतिशय वाईट घटना, म्हणजे लाज वाटेल अशी घटना घडली. आणि या घटनेमध्ये हा जो अक्षय शिंदे आहे आरोपी, त्याला खरं तर तात्काळ त्यावेळेला इकडं तिकडं न विचार करता त्याला लगेच फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे होती. आम्ही महिलांनी सगळ्यांनी लगेच आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं, निवेदन दिलं होतं की याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्या आणि शासन त्याला आत्ता सध्या त्याला एन्काउंटर केलेलं आहे, हे योग्य आहे. आणि आत्ता जर महिला सुरक्षित राहायच्या असतील तर ताबडतोब निर्णय घेणं हे फार आवश्यक आहे. आणि शासनानं आता जो त्याला त्याच्या ज्या केलेल्या घटनेबद्दल त्याला ताबडतोब तो त्याच्यामध्ये एन्काउंटरमध्ये तो गेलाय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि आता जर असं केलं तर आता ह्या शासनानं निर्णय अगदी आमच्या महिलांच्या सुरक्षिततेबाबत अतिशय योग्य निर्णय घेतला असं मी म्हणेन. आणि आता ही अशी घटना घडली तर पुढं परत असं कोणी करू नये याबद्दल त्याला सगळ्यांना भीतीही वाटेल असं निर्णय घेतलाय, त्यामुळे खूप चांगला निर्णय घेतलाय, त्याबद्दल आम्ही शासनाचे खूप धन्यवाद मानतो, आभारी आहोत.
महाराष्ट्रात बदलापूर या ठिकाणी जो अत्याचार घडला त्या अत्याचाराचे पडसाद महाराष्ट्रातल्या गावोगावी वेगवेगळ्या ठिकाणी उमटले. त्या घटनेबद्दल विरोधी पक्षाने बराच आवाज उठवला की त्याबद्दल कठोर कारवाई व्हायला पाहिजे. त्यानंतर जो आरोपी आहे अक्षय शिंदे याला पोलिसाच्या तावडीतून पळून जात असताना किंवा पोलिसावर गोळीबार करत असताना त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना एन्काउंटर केला व त्याला ठार केला. ही अतिशय चांगली घटना घडली व त्यामुळे एक महाराष्ट्रात संदेश गेला की या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जो आया बहिणींचा अत्याचार करेल त्याला कठोर शासन झालं पाहिजे, अशी एक चांगली भूमिका पोलिसांनी घेतली. याबद्दल पोलिसांचं महाराष्ट्रातल्या सर्व स्तरातून सर्व समाजातून या ठिकाणी कौतुक होत आहे. याच पद्धतीनं इथून पुढे पोलिसांनी व शासनाने अशी भूमिका कठोर या अत्याचारांच्या घटनाबद्दल घ्यावी याबद्दल शासनाचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असताना शासनाचं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. अशाच पद्धतीने शासनाने कठोर निर्णय घ्यावेत, पोलीस प्रशासनाने अशी भूमिका घ्यावी व परत एकदा शासन अशाच पद्धतीचं अत्याचार करणाऱ्याच्यावर ह्याच पद्धतीचं कठोर कारवाई करावी असं शासन परत या महाराष्ट्रात यावं अशी भूमिका सर्वसामान्यातून व्यक्त होत आहे.
बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे काल पोलिसांना तुरी देऊन पळत होता आणि त्या याच्यामध्ये त्यांनी जो हल्ला केला त्याचा प्रतिकार म्हणून त्याचं एन्काउंटर झालेलं आहे. हे एन्काउंटर झालं हे एका दृष्टीने बरोबर आहे आणि एक नीच प्रवृत्ती आज इथं ठेचून मारली गेलेली आहे. ज्या वेळेला बलात्कार झाला त्यावेळेला सर्व स्तरातून मागणी होत होती की अशा लोकांना ठेचून मारलं पाहिजे. विरोधी पक्षनेते जे अंबादास दानवे आहेत त्यांनी सुद्धा ही मागणी केली होती. <clears throat> सुप्रियाताई सुळे असतील किंवा बाकीचे जे विरोधी पक्ष नेते होते <clears throat> सर्वांची मागणी होती की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे किंवा न्याय त्यांना कठोर कारवाई केली पाहिजे होती आणि त्याला अटक केली. अटक केल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले होतं. त्याच दरम्यान त्यांनी जे काय प्रतिकार करून पोलिसांच्यावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या ह्याच्यातून त्याला यमदानी पाठवण्यात आलेला आहे. आणि हे एका दृष्टीने आज जनतेतून आणि महिला वर्गातून चांगल्या प्रतिक्रिया उमटत आहेत की एक आरोपीला ठेचून मारलं आणि अशा परत एक चांगल्या त्या चिरमुडीला आज न्याय मिळालेला आहे. आणि जे काम आज या सरकारनं केलेलं आहे किंवा पोलिसांनी केलेलं आहे खरोखर एक अभिमानास्पद काम आहे, जेणेकरून इथून पुढे असे जे आरोपी तयार समाजामध्ये अशा गुन्हे करण्यास प्रवृत्त होणार नाहीत आणि त्यांना योग्य तो धडा याच्यातून शिकले गेलेला आहे. अशा प्रकारचं सरकार पुन्हा येवो आणि महिलांना चांगल्या पद्धतीचा न्याय मिळो अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.